पैठणच्या धार्मिक इतिहासात पहिल्यांदाच 27 कुंडी महाविष्णूयाग आयोजित करण्यात आला आहे. आजपासून सुरू झालेल्या गुरुभक्ती ऐश्वर्य परंपरा महोत्सवमध्ये महाराष्ट्रातील अध्यात्म क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहे. अखंड हरिनाम सप्ताह 16 डिसेंबरपर्यंत चालणार आहे, अशी माहिती संयोजक हरिभक्त पारायण योगीराज गोसावी यांनी दिली आहे.
गोदावरी नदी काठावरील नाथषष्ठी यात्रा मैदानावर या धार्मिक कार्यक्रमासाठी भव्य शामियाना उभारण्यात आला आहे. दिनांक 7 रोजी येथे अनंत श्री विद्याविभूषित राजेंद्रदास महाराज मलुक पीठाधीश्वर वृंदावन यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले आहे. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचे वंशज योगीराज गोसावी यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पैठण शहरातील चारही प्रमुख रस्त्यावर साधू संतांच्या स्वागतासाठी भव्य भगव्या कमानी उभारण्यात आल्याने संपूर्ण शहर भगवेमय झाल्याचे दिसून येत आहे. या सप्ताहासाठी राज्यभरातून हजारो भाविक भक्त पैठण नगरीत दाखल होत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.